गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
बालेवाडीतील म्हाळुंगी भागात एका चाळीत मंगळवारी सकाळी आग लागल्याची घटना घडली. आगीत पत्र्याच्या अठरा घरांना आग लागली. सुदैवाने या घटनेत कोणी जखमी झाले नाही. आगीत गृहोपयोगी साहित्य जळाले. म्हाळुंगी परिसरात नानाच्या चाळीत बैठी पत्र्याची वीस घरे आहेत. या चाळीत कष्टकरी राहायला आहेत. मंगळवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास बैठ्या घरात आग लागली. आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेतली. महापालिकेच्या औंध अग्निशमन केंद्र तसेच पुणे महानगर क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या अग्निशमन दलातील जवानांनी पाण्याचा मारा करून अर्ध्या तासात आग आटोक्यात आणली. बैठ्या पत्र्याच्या घरातील गादी, कपाट, दूरचित्रवाणी संच तसेच गृहोपयोगी साहित्य जळाले. घरात कोणी नसल्याने गंभीर दुर्घटना टळली. आगीमागचे कारण समजू शकले नाही, अशी माहिती औंध अग्निशमन केंद्रातील अधिकारी कमलेश सनगाळे यांनी दिली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.